काऊन वा काय झालं? हं? काऊन लढून राहिली? हं? तू त्या ललिता काकूच्या घरी गेलती ना भाजी घेऊन, अं, मग लढत काऊन आली? हं? पडली काय? पडली गेली काय? आरामानं जा आता, मार गेली असं धावत धावत पडली असं नाही? हा काय झालं बोलशील का बस ईच करशील?
ललिता काकू ना मला जोरानं बोलले, तर म्हणे घरी तू या म्हणे, इथंच येतं इथंच बोलते राहते म्हणे, चबर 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 करते म्हणे चबरी अशी म्हणे. मग जोरानं बोलली, लय जोरानं बोलली.
घे ना म्हणून तुले जात नको जात जाऊ त्या बाईच्या घरी, ते बाई चादरी नाही ते, हं? चांगली नाही ते बाई. हा तरी तिथंच जातो तिथंच जातो, हं? भाजी नेऊन देतो, हे नेऊन देतो, ते नेऊन देतो, लेकराले पाहतो. हा कितीक वेळा म्हटलं मी तुले तिथं जात नको जात जाऊ, हं? जात नको जात जाऊ, हं? ऐकतो कुठं तू माया? हा ऐकतो कुठं माया? तर ऐकत नाही तू. आणि कायच्यासाठी कायच्यासाठी बोलली ते तुले जोरानं? हं? मारलं गिरलं काय?
ते काका भाजी खात होते, ते काका म्हणत होते मस्त भाजी बनवली, मस्त भाजी बनवली. तर मग मी सांगितलं, काका म्हटलं माईनं बनवली म्हटलं भाजी, असं सांगितलं तर काकू मला बोलायला लागल्या जोराने, काय बोलतो म्हणे मोठ्या मोठ्यात असं म्हणे.
हं मारलं तर नाही ना? मारलं असं तसं आत्ता जातो मी चांगले झगडाले भांडाले महापोरीले मारलं तर मारलंच पाहून.
नाही, मारलं नाही, जोरानं बोलली फक्त, नाही जाय म्हणे तुझ्या घरी, इथं कायले येऊन बसतं म्हणे अशी म्हणे.
ते बाईच तशी आहे ते, हं? तिच्याकडून स्वतःकडून तर काही होत नाही, पण दुसऱ्यानं केलं ना तर त्याची प्रशंसा इथे ऐकू शकत नाही. या बायका तशा राहते अशा, ज्याच्या स्वतःकडून काही होत नाही ना त्या बाया दुसऱ्या बायकोची प्रशंसा बी ऐकू शकत नाही. म्हणूनच तिनं तुले कायला सांगितलं बा अशी म्हणत असं का मॅच बनवली भाजी, तिच्या नवऱ्याला सांगत असं काकाले नाही मॅच बनवली भाजी, तुनं म्हणलं माईनं बनवली तिला आला राग नाही?
हा
एवढी लढायला लागली मग एवढ्या जोरानं तुला बोलली काय? एवढ्या जोरानं बोलली काय?
हा लय जोरानं बोलली मला.
चाल बरं चाल बरं काढतोस तिची चांगली अशी कशी महापोरीले जोरानं बोलली तर, हं? तिचा लेकरू पाहते सारे कामं करते ते आणि तरी महापोरीले बोलली. चाल बरं चाल बरं पाहतो तू चांगले भांडतोस तिच्या संग, चाल बरं. तुला माहीतच काय अजून कोणत्या बाईशीन तिनं पंखा घेतला तर, हं? त्यापेक्षा शंभर पटनं जास्त आहो म्हणा मी. हां ते काय आहे तिच्या घरात दाखवत असेल ते दादागिरी म्हणून बाहेर दादागिरी दाखवायला पाहिजे का? हां घरात आहे सारे लुलू पुचू, जी सासू आहे तशीच आहे, बोलू शकत नाही सुनीच्या समोर. हं? मा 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 समोर बोलून पाय बरं म्हणा, मा समोर दाखवतोच चांगली. मा पोरीले बोलली का जोरानं? हं? लेकरू पावाच्या एवढ्याच मोठी गोड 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 गोड. चाल ना वा तू, तू कायले इथं उभी रे? चल सांगजो एकाचे दोन मा मांग मांग चल.
काऊन रे बाबू मदन, स्वयंपाक नाही केला काय ललितानं? हं?
काय सांगू आई तुले, हम्म एवढी कामचोर बाई आहे ना ते, काय सांगू तुले. गेल्या दोन तीन दिवसापासून चून चुनोळ्या बेसन, चून चुनोळ्या बेसन, बस याच्याशिवाय काहीच नाही करून राहिली. कसं खावाले जीव होईन? एक दिवस चांगलं लागते बेसन भाकर कांदा, एक दिवस चांगलं लागते. तुम्ही म्हणा रोज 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 कुठं कोणी खाईन काय एकच एकच वस्तू?
काऊन भाजीपाला नाही आणू? हं? जरासा दोन तीन दिवस भाजीपाला खाव, दोन चार दिवस मग ते खाव डाळ वरण चुन चुनोडे. हं? असं नाही जमत काय? काऊन पैसा आदला नाही काय? चालत नाही का दुकान बरोबर?
आई पैसा अदला सगळं आहे, दुकान बी मस्त चालून राहिलं, पण ललित आले जाऊन आणाले जीवार येऊन राहिलं तिले, कंटाळा येते तिले, जात नाही ना आणत नाही. मले म्हणते तुम्ही आणा तुम्ही आणा.
मग तू आणून देत जाईन बाबू, ते लेकरू घेऊ घेऊ कुठं जाईन? हं? आणून देऊन देत जाय, करते मग ते.
आई मले म्हणते आठ वाजता दुकानात चालला जात जाय आणि तिकून नऊ वाजता येत जाय, मग मी भाजीपाला कधी आणू सांग?
हो बाई, आपतच आहे मग ह्या बाईची तर, असंही ना तसंही नाही. मग काय आज आज बी आज काय बनवलं तर मग तिनं?
आज तर तिनं मदत केली आई. मी बोलन म्हणून सकाळीच मी तिले बेसनासाठी चुनासाठी बोललो, मग रातच्या नाही तिनं चुनोड्या बनवल्या. मी तिले बोलन याच्यासाठी तिनं लोकाच्या घरून भाजी मागवली ढेमसाची आणि मले वाढली.
आमाय आता लोकाच्या घरी मागायला लागली का हे भिकारीन? हं? काऊन घर कमी पडले का इले? इथं येते मले मागती, मी दिली असती भाजी तिले.
पण नाही नाही ते नाही काय बाजूची आमच्या समोर राहते, तिच्या घरून तिच्या पोरीच्या हातानं भाजी मागवली तिनं आणि मले म्हणते म्या बनवली म्हणते, उलीशी आणली होती म्या म्हणते, बाजारला गेली होती मी आणि टमाटे ना भेढ्यामचं आणलं आणि तुमच्यासाठी बनवलं म्हणे. आणि मग त्या तेवढ्यात ते पोरगी बोलली, मग आईनं बनवली म्हणे. मग माई सटकली आई खोपडी, बोललो मग तिला चांगला आणि इकडे येऊन गेलो, जेवलोच नाही मग.
हा बरा केला आला तर, बस आता जेवजो. मस्त भेंडीची भाजी की बनवली बिंदू ना, भेंडीची भाजी, डाळ, वरण, भात, पोहे बनवले, जेवजो.
अय ललिता कामचोर बायको, चाल बाहेर निघ, लपली काय अंदर?
काऊन हो, काय झालं हो?
काढतो ना सदऱ्या तिची, येऊ द्या ना बाहेर येऊ द्या ना, सांगतो ना मग काय झालं तर. घरात दादागिरी दाखवते ना तशी बाहेर दादागिरी दाखवून राहिली ते. तिचे का दादागिरी ऐकन का आपण? हं, तिच्या घरचे लोक ऐकत असेल, आपण काय होऊन ऐकाव?
काय झालं तर? काय झालं बापा? हे ते काऊन बोंबलून राहिली ललिता ललिता करून? आता काय केलं येईल ललितानं? मदन चाल बरं रे, काय होय तर कायच्यासाठी होय तर? अजून बोलली असन कोणाला काही ना काही, तेव्हाच तर होय ते बोंबलून राहिली, नाही तर तिच्या पोरीले बोलली असन.
आता निघले का कामचुकार बाहेर? बाहेर निघाले बी किती टाइम लागला काम चुकारले.
तोंड सांभाळून गोष्ट कर म्हटलं. काम चुकार कोणाला म्हणून राहिली तू? तू येतं का माघारी? तू येतं काय माघारी कामं करायला? हं? तू करून देतं का माघारीचे कामं? मी काम चुकार राहतो. काम पडलं तुले तर सादऱ्यानं आवाज दे ना, सादऱ्यानं हाका मारणं मला. काम पडलं तुले तर काम चुकार नाही येईन ते कायले बोलून राहिली? हं?
मले तू एक काम पडलं, खेटराचं काम पडलं म्हणे तू. हं काम चुकार बायको मापोरीला काऊन बोलली तू एवढ्या जोरानं? हं कायले दिले एवढ्या जोरानं तुला हेदाळली? किती लढून राहिली माय पोरगी, किती लढत लढत आली ते घरी. हं
हो बोलली, मग काय करता आता? मारतं का मले? मार.
मी कायले मारू तुले? मी त्यासारखी मारकुंडी आहे काय?
नाही, मी तर मारकून देतो. मी बेफालतूच मारत फिरतो साराईले. साराईले शिंग आहे मरे, मोठे मोठे शिंग. मग मी मारतो साराईले शिंगाईनं. बोलून राहिली मोठी तर इथं माझ्या घरासमोर येऊन ना.
मी त्या घरासमोर नाही, तू माझ्या घरासमोर आहे. शायनी वानाची काम चुकार मापोरीला कायलेच बोलली तू? हं? तू खाऊ घालतं का तिले? तू खाऊ घालतं काय? हा लेकराले पावाचं असलं म्हणजे बरी आवाज देतो तिले. हं? पाय म्हणतं लेकराले आणि पुरे कामं करतं आणि मग काम झालं म्हणजे बोलतं तिले जोरा जोरानं. हं?
मी नाही बोला तू त्या पोरीले, मी नाही बोलावत, ते स्वतःच येते, ते स्वतःच येते. मी का बोलावले आली का घरी? त्या घरी येतो का मी बोलावले तिले? काऊन व काय झालं?
सांभाळा ना तुमच्या सोनीले, पहा ना काय झालं मला विचारता तर पहा विचारा दिले. साऱ्या येता येत खेव आणला तिनं, साऱ्या मोहल्ल्यात खेव आणला तिनं. हं मापोरीले बोलली ते जोऱ्यानं बोलली मापोरीले. माय पोरगी लढत लढत घरी आली.
हो ललिता, काऊन बोलली तू तिच्या पोरीले? असं कोणाच्या लेकराले बोलत असते का? हं? काय बोलली? काही नाही आता बाई, मी काही जास्त बोलली नाही, पण ह्या बाईले कनी भांडाची भुकी आली असं नाही, भांडखोर बाई आहे पहिलेची.
ओय भवानी, भानकोड कोणाला म्हणून राहिली हो तू? भानकोड तू आहे. देऊ का चांगले भेडगोड का चांगले कान चांगले केसच बुरून चांगले भांडणच बोलून जाशील. हा तुझ्या तुझ्या सासू नाही होय इथं, तुझी सासू तुझ्या जावा नाही होय. हा कोणाच्या कोणाला दादागिरी दाखवशील तू? त्या घरात दाखव दादागिरी.
मी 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 काय दादागिरी दाखवू? दादागिरी तर तू दाखवून राहिली. तू आली माझ्या घरावर, हा मला ललकारून राहिली, हे हो ललिता करून. मी आली का त्या घरावर?
चला आपल्या आपल्या घरी झालं सर. हाय ललिता चालू आहे अंदर. बाबूले पाय, हा धैर्याले पाहत नाही काही नाही, झगडाले तुले. चालू आहे अंदर होय.
मी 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 झगडून राहिली का ह्या पहिले म्हणा ना?
हा ने ने त्या बायकोले अंदर. लयच जरा तिची तिची रग्गावली जास्त, तिची चरबी चढली जराशी, जराशी चरबी उतरो उतरो जराशी चरबी, तेव्हा सुधरून ते. त्या मायले ऐकत नाही, त्या जा त्या भावजायले ऐकत नाही ते. हं? ते त्या मायासारख्या त्या भावजायासारखे आम्हाला समजते ते आलू चालू. तुम्ही ऐकता तिचं, आम्ही काहून ऐकाव? आम्ही काहून ऐकाव तिचं? तिचं खाल्लं पिल्लं हो का आम्ही ऐका? हं? मा पोरीले बोलली जोरानं म्हणून मी तिले बोलून राहिली. माई पोरगी तुझे लेकरू पाहिजे तेव्हा हे कामं करते, तर हे बोलली तिले लढत लढत आली माई पोरगी घरी.
हा ठीक आहे ठीक आहे, जा तुम्ही बी आता घरी, पाहतो मी तिले.
कुताड चांगला कधी कधी कोणाले कोणाच्या लेकराले बोलली नाही पाहिजे. लय जरा वर चढली ते, लय जरा वर वर चढली ते, लय तुम्ही तिले वर चढून ठेवलं.
जाण बाई तू शांत होय आता, बोलली तर बोलली, जाय शांत होय, आम्ही पाहतो ना तिले. जाय आता नाही बोलन ते तुझ्या पोरीले कधी.
मा पोरीले येऊच नाही देत ना मी आता हिच्या घरी. पाहतो कशी पाहते लेकरू तर मग उपाशी राहीन ना तेव्हा समजून रे. हं, माई पोरगी बरी होती. हा बस बाई मस्त मांडीवर घेऊन बसेन, हे पुरं काम करून घे हे. आता येऊ देतो का मा पोरीले? सप्पा येऊ देत नाही हिच्या घरी मा पोरीले.
हो बिलकुल नको येऊ देऊच्या घरी. जाय जा अंदर जाय, फालतू असं रस्त्यावर बोलून चालून काही फायदा नाही, आपलं चुपचाप राहून आपलं काम करा जा.
हे पा याच्या पुढं का मा संग पंगा घेतली ना तू तर तुला चांगले आपटो आपटोच मारन. तर त्या नवऱ्यानं म्हणलं आणि त्या सासूनं म्हणलं म्हणून चालली मी, नाही तर आता तुझ्या चांगलं केसच पुरत होती मी. मा पोरीले बोललीच कशी तू?
बरं काय करशील तू? करून घ्या आता. मा सासू ना मानवरा काही नाही बोलून तुले. मारता का मला? मार.
तुले होय म्हटलं नंतर.
लेच मारा तुम्ही, माहीत गलती राहते जिथं तिथं.
अंदर जास्त बोलूच नको.
असंच ठेवलं पाहिजे धाका दिले तेव्हा तर हे सुधरन. हे पाहून घ्या, माई ना तुमची काही दुश्मनी नाही बा, पण हे तुमची सून करते तशी बा म्हणून बोलायला लागलं मला. एवढी माई पोरगी एवढीशी केवढी रडत रडत आली बिचारी घरी. हा काकून बोलली बोलली जोऱ्यानं तिला हे धाडलं, तिचं तिचं लेकरू पाहिजे ते सारे कामं करून घेते आणि तरी मा पोरीले बोलायची काय गरज होती तिले? हं? म्हणून मी तिला बोलली. लय जरा आगाऊ वागते तुमची सून. हे कोण होय? हे तर तुमची सूनच होय. हे कशी आहे? हं? हे काय म्हणत असं हे नाही बोलत कधी. आज तुमच्या बिंदूचा आवाज नाही येत कधी, कधी भांडणं नाही, टंटा नाही, काही नाही. हे तर बस अलगच आहे बापा.
हम्म, काय करू आता बापा, आता स्वभाव आहे तिचा तसा. आता मी किती बोलू हं, मी किती बोलू, गाडी बोलत राहतो तो बी लय मारत राहते तिले, पण तरी नाही सुधरत ना हो ते. आता का हाकलून देऊ का तिले? हं? हाकलून देईन तर माझ पोराचं वाटोड बापा. आता पोरी भेटत नाही, एक लेकरू झाला, आता कुठं हाकलू तिले? आता वागवा लागते कसं बसं. हं? अशी म्हणतो आता पाठवू नको तू पोरीले तिच्या घरी, बिलकुल जाऊ नाही देवाचं आपल्या लेकराले. करन ते तिचं तिचं ते करन ते, जाऊ नको देऊ आता पोरीले.
हम्म, आता बिलकुल जाऊ नाही देत मी मापुरीले, बिलकुल नाही. काय समजली ते तिथंच चालन काय म्हणलं, बिलकुल जाऊ देत नाही मापुरीले. कामही पडलं ना तर मी अर्ध्या रात्री बी जाणार नाही तिच्या, कामी नाही पडणार मी.
नाही व, तसं नाही व, लेकरू लहान आहे, आता काम पडलं तर आपल्याला धावा लागन ना. हं? शेजार पाजारात धावन ना, बोलणं चालणं भांडणं होतच राहते. अशी कशी म्हणतो तू अर्ध्या रात्री बी काम पडलं तर जाणार नाही, तर जावाच लागते काम पडलं तर. हं?
हो बाई, ते तर आहेच, लेकरू आहे, काम तर पडतेच, काम पडलं तर आपणच धाव ना.
हा तू काही फिकर नको करू समोता, तुमची सून हाय इथं, काम पडलं तर धावतो मी.
हो म्हणून तर फिकर नाही बापा, नाही तर काय म्या काढली का तिले घराच्या बाहेर बापा? ते स्वतःहूनच मी बाहेर राहतो म्हणे, राय बापा म्हणलं, तिची इच्छा होईपर्यंत राहीन ते.
हं, राहू द्या, जाऊ द्या. कोण्या कोण्या बायकोचा स्वभावच तसा राहते, सगळ्या एका स्वभावाच्या राहतेत काय, अलग अलग स्वभाव राहते, तिचा स्वभाव तसा आहे, जाऊ द्या.
हम्म दाखवली तुम्ही तुमची मर्दानगी. बाहेर बायाच्या समोर मले मारून ना बायकोले मारूनच तुमची मर्दानगी दिसते काय? काय गरज होती मला सगळ्याच्या समोर मारायची? घरात येऊन मारते.
आजपर्यंत मारलो तुले मी? हं? आठवून घे, कधी मारलो मी तुले? लग्न झालं तेव्हापासून एक लेकरू झालं, आजपर्यंत मारलो नाही मी तुले. पण तू हत करून राहिली ललिता, हत पार करून राहिली म्हणून मला मारा लागून राहिलो. याच्या पुढं तू जर का तू असं केलं ना, तुला मारू मारू तुझ्या माहेरी हाकलन. मा नावाचा मदन नाही म्हटलं मग. आहे मले महिमा चारणारी.
किती दिवस पुरण तुम्हाला तुमची माय? शेवटी बायकोच याद येईन.
त्यासारखी तुझ्यासारखी बायको असली ना कोणाला याद नाही येत. चांगली पाहिजे बायको याद करायला, याद करायच्या लायकीची.
हो का, मी लयच खराब हो काय? लयच खराब हो का? चालली जाऊ का मग माहेरी? आताच चालली जातो. कायले तुम्ही हाकलता, कायले मी हत पार करू? आताच चालली जातो. हे घे तुमचं लेकरू, तुम्ही सांभाळा, चालली जातो मी.
राय चुपचाप बसली, जास्तीची बोलू नको. चालली जातो ना, असं करतो न तसं करतो, दोन दिवसात वापस येशील तिथं खावाची तरी सोय आहे का त्या घरी? चालली म्हणतो.
हाय लय हाय माघरी, असं नको म्हणा, असं नको समजा हाय नाही. हाय लहानपणापासून काय उपाशी मारलं काय, उपाशी मेलो काय? हाय नाही म्हणता, खातो जसं भेटलं तसं, लय चांगलं भेटते तरी बी. असं तर नाही राहणार ना, असं मारता नाही खावा लागणार ना.
मी तर जसा तुला रोजच मारतो.
रोज नाही तर काय, काल बी मारलं तुम्ही, आज बी मारलं.
तू करी नाही तशी करतो म्हणून मारतो तुले.
हो जा, आता मी स्वयंपाकच नाही करत.
कर स्वयंपाक कर. आता मी चांगला भाजीपाला आणतो. आता काही दुकानात उशिरा जातो आज, चांगला भाजीपाला आणून टाकतो आणि रोज वेगळं वेगळं चांगला स्वयंपाक करून चालत जाय.
ठीक आहे ना, चालतो ना. घरी आले का लेकरू पाहत जा, मग मी स्वयंपाक करतो. चार बाया मध्ये मारलं तुम्ही मले, माझी बेइज्जती केली, बायकोची बेइज्जती करायला चांगलं वाटते?
बेज्जती बेज्जती करायला इज्जत बी राहिले पाहिजे ललिता. तू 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 काही इज्जत आहे तर मी बेज्जती करून हं?
इज्जत म्हणजे काय, माई काही इज्जतच नाही काय?
काय ठेवली तू इज्जत? काय ठेवली म्हटलं तू इज्जत हं? आपल्या घरी घरी कोणा बिंदू वहिनी पाय, सारे सारा मोहल्ला बिंदू वहिनीचं नाव काढते. काय ते सुनबाई बिंदू सुनबाई काय जमून गेली. मग तुला केलं का तसं नाव काढा चुकतो तुला तर सारे कशी सून आहे म्हणते, पागल सून आहे म्हणते, खराब आहे म्हणते, पांचट बायको म्हणते, असे म्हणते. हं? काय इज्जत ठेवली तू? कमी तू इज्जत खराब करू? हं? स्वतःनंच तर स्वतःची इज्जत खराब केली, इज्जत काढली मले म्हणतो.
हा मला पटलं तसं केलं मी, मा मनाला पटलं तसं. मी गु- अशी त्या बिंदुवाने घुटत घुटत नाही राहू शकत मी. मेहंदी मेहंदीवानाची काही असलं तर निरा घुटत घुटत राहते, बोलत नाही ना काही नाही. मी बोलली, मी आवाज उठवला, मी ना आवाज उठवला तर काही मी खराब खराब झाली. आणि जेव्हा चुपचाप सहन करत राहिली ते चांगली, पण तिच्या मनावर स्वतःचं स्वतःचं काय, स्वतःच्या मनाचं काय?
जाऊ दे बरं, राहू दे. तुझ्या संग जास्त जास्त बोलतो तू, तुझ्या संग वादच नाही करायला लागत जास्तीचा. कर आता बनव बरं चहा घे, चहा घे बनव साजरा आणि त्याला दे माझ्याजवळ, बनव चहा.
हो घ्या बनवतो.
आता इथं नाही गेली ना तू? हो काय करून राहिली? चांगली बोल ना, प्रेमानं बोलणं साजरी, प्रेमानं बोलणंच नाही शिकली का?
अशी बोलू काय काही तरी, जशी जसं येते मला तसं बोलते, घे घे अशी बोलू काय?